अरे बाबांनो अरे नाही ना अरे बाबांनो आता मला एक कळत नाही मला एक कळत नाही रोज सकाळी तुम्ही तिथं जाता ते खोट बोगस काय ती ट्विट करतो तो बाबा आणि तुम्ही त्याच बातम्या चालवताय आता मी तुम्हाला सांगतो मी दोन वेळा स्पष्टीकरण दिलं आज शेवटचं स्पष्टीकरण तुम्हाला देतो मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गोष्टीचा पुरावा मागाय बाबांना उगतच काय ते कशाला लावताय गाडी बरोबर मी तुम्हाला सांगतो पुण्यातला पहिला महापौर आहे ज्याने स्वतःच्या खर्चाची गाडी वापरली अडीच वर्ष वापर महानगरपालिकेची गाडी वापरली नाही राहिला विषय बडेकरांच्या नावाची गाडी गाडी कुठली आहे बडेकर प्रॉपर्टीज माझ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रतिज्ञापत्रामध्ये मी स्पष्ट दिलंय की मी या पार्टनरशिप मध्ये मी पार्टनर आहे त्या पार्टनरशिप मधली माझी गाडी मी वापरली मी स्वतःची गाडी वापरली स्वतःचं इंधन वापरलं अरे बाबा इतका कृतज्ञ का होताय पुणेकरांना अभिमान वाटला पाहिजे आणि वाटतो की एक महापौर असा मिळाला ज्यांनी स्वतःची गाडी अडीच वर्ष वापरली बाबांनो ही बातमी अशी करा निगेटिव्ह करू नका रोज काहीतरी चाललंय एक वेळ लागलेला काय म्हणतो विद्युत मनोवृत्तीचा माणूस रोज काय ते बोलतो तुम्ही रोज बातमी करताय त्याने तुम्ही काय नाही आता बाद झालं मी तुम्हाला सांगतो मी तुम्हाला सांगतो आता नाही जाऊ द्या हे बघा नाही ऐक ना आता तो मुद्दा सोडा मी तुम्हाला आजही सांगितलं की मी त्या माणसावर इलेक्शनला पण नाही बोललो व्यक्तिगत द्वेष कुठंतरी आकस आणि याच्या मला वाटतं आता हे तुम्ही चालवणार का नाही की एकमेव महापौर हे पुण्याचा ज्यांनी स्वतःची गाडी वापरली ती गाडी कुठली वापरली मध्ये दिलेली गाडी वापरली त्या पार्टनरशिप मध्ये मी होतो काई काई ले ले काई ती गाडी वापरली माझी आहे ना अरे काय चाललंय काहीतरी पोस्ट टाकली तुम्ही पण आपल्या लगेच तुम्हाला वाटतं सन्सनाटी काहीतरी काही म्हणजे बोगस कार्यक्रम चाललाय त्याचा त्याला आता तुम्ही थांबवा तुम्ही विचारा की बाबा कागद दाखव आणि मग बातमी करा आता हे किती वेळा तुम्हाला सांगू बाबा नो त्यामुळे आता हे शेवटचं स्पष्टीकरण आहे मला काय ह्या माणसाबद्दल कुठेही बोलायचं नाही मला काही उत्तर द्यायचं नाही आता त्याचे अनेक विषय बाहेर येत आहेत बघा दोन हजार ला त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल आहे जमीन बळकवली मध्ये त्याला अटक पोहोच जामीन त्यांनी जामीन न घेता पळाला होता तो जामीन कुठं तरी त्याला मिळाला मला काय माहिती असे गुन्हे त्याच्यावरती रे बाबा नो ते बघा ना तुम्ही व कोर्टाचा गुन्हा आहे हा गुन्हा आहे दहा गुन्हे माझ्या एक गुन्हा दाखवा उद्या आपलं काहीतरी रोज काय काहीतरी बडबड करायची का आणि रोज आपली मीडिया मात्र चालली आहे नका करू आता माझं म्हणणं खूप काम करायचं आपल्याला बघा आज देशात एकावन्न हजार तरुणांना नोकरी दिली मोदीजींनी उद्या माझा जनता दरबार आहे सातवा तेरावा जनता दरबार आहे उद्या माझा आज प्रत्येक जनता दरबार पाच पाच दहा दहा हजार दा लोकांची नहीं, काम मी करतो हेच लावणारे बाबांना चांगलं काय ते उगाच आपल्या त्याला नाही काम नाही धंदा सगळीकडे लोकांनी टाकून दिलेला आहे उगाच आपल्याला रोज काय ते बोलतो आणि आपण रोज चालवतो